खडतर पायवाट. पावसांमुळे चिंब भिजलेल्या पायवाटेने जाताना दगडांच्या कपाऱ्यांमुळे पायाचे छिलके उडत होते. ओलसर पडलेल्या पायांमध्ये जंगलातले अणकुचीदार काटे चिखलात रुतावे एवढ्या सहज रुतत होते. काट्यांचं अणकुचीदार टोक पायाचं मांस भेदून थेट हाडाला टेकत होतं. रक्ताळलेले तळपाय उत्तरेच्या भूमीवर रुतवत मराठे अंतर कापत होते. प्रत्येकाच्या पायातून भळाभळा रक्त वाहत होतं. पावसाच्या पाण्याबरोबर गंगेला जाऊन मिळत होतं. रक्ताचा लाल भडक अभिषेक सुरू होता. स्वराज्याबद्दल असलेलं प्रेम आणि मायभूमीची फक्त ओढ होती. सगळेजण पायवाट चालत डोंगराची उभी चढण चढत होते. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर खेळलेले हे स्वराज्याचे वाघ उत्तरेकडच्या डोंगरावर सफाईनं चालत होते. रस्ता अनोळखी आणि प्रदेश नवा, एवढीच काय ती अडचण. इतका वेळ सुरू असलेला रिमझिम पाऊस आता नेमका मुसळधार झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांसह सर्वांचाच वेग मंदावला. यात वारंही सुटलं आणि चालण्यास अजूनच ताकद लावावी लागली. महाराजांनी सर्वांना इशारा केला तसे सगळे जमिनीवर पालथे पडले. आधीच खाली चिखल, पण अशा वावटळीत जीव वाचवायचा असेल तर चिखलात झोपण्याशिवाय पर्यायच नव्हता. सगळेजण डोळे झाकून खाली पडले. वरून पाऊस, समोरून वादळ, खाली चिखल, अशा अवस्थेत मराठे हिंमत मात्र सोडायला तयार नव्हते. त्यांच्या अवतीभोवती खेकडे फिरत होते. साप जवळून सडसडत जात होते. शिवाजी महाराजांनी होकार दिला तसेच एक एक मावळा खिंड चढू लागला. निमुळती वाट, मोठमोठ्या दगडांमधून बनलेली उभी खिंड, त्यात समोरून बदाबदा कोसळत येणारे फेसाळ पाणी. त्यामुळं पाय कुठं ठेवतोय याचा कसलाच अंदाज नसे. पुन्हा एकदा पाय रक्तानं माखायला लागले. पोटरीला जखम होऊन पांढरं मांस लटकायला लागलं. पण आता खिंड पार केल्याशिवाय कुणाला दम येणारच नव्हता. वेदना, जखमा, रक्त सारं काही वाहत्या पाण्याबरोबर सोडत प्रत्येकजण पुढे चालत होता. शिवरायांचं मात्र प्रत्येकांवर बारीक लक्ष होतं. कुणाचा पाय दुखावला, कुणाच्या हाताला जखम झाली, कोणी लंगडतंय, कशामुळं लंगडतंय हे बघत महाराजही पुढे पुढे चालत होते. खिंडीचा कळस आला. प्रत्येकजण जखमी झाला होता, पण नशिबाने कोणीही जायबंद झालेलं नव्हतं. कळस दिसू लागला तशी प्रत्येकांच्या चेहऱ्यावर हास्याची लकेर उमटू लागले. महाराजांनाही हलकं वाटू लागलं. थोडं संकट पार झालं अशी भावना त्यांच्या मनात येत असतानाच रांगेतल्या पहिल्या मावळ्यांकडे पाहत महाराज स्तब्ध झाले. रांगेतला सर्वात पहिला मावळा खिंड पार करून वर पोहोचला आणि त्यांच्या भोवती 50 गनिम नंग्या तलवारी घेऊन उभे होते. खिंडीतून वर येणाऱ्या भगव्या कपड्यातील साधूंची ते वाट पाहत होते. आता काय करायचं असा विचार प्रत्येकाच्या मनात घोंगावू लागला. डोक्यावर पाऊस, अंगावर शेकडो जखमा, समोर 50 गनिम. अशा अवस्थेत महाराजांनी सगळ्यांना हाताने सावधानतेचा इशारा केला आणि शांतपणे पुढे येण्यास सांगितलं. सर्व साधू शांतपणे खिंड चढत वर आले. रिमझिम पावसात चिंब भिजलेले गनिम सगळ्या साधूंकडे संशयानं पाहू लागले. धबधब्याच्या माथ्यावर तलवारी घेऊन उभे असलेले 50 गनिम आणि त्यांच्यासमोर उभे असलेले 15 साधू म्हणजे शिवाजी महाराज आणि त्यांचे सवंगडी. धबधब्याचा रौद्र आवाज कानावर आदळत होता. त्या जंगलात मुरलेली एक लांबलचक सडक, कदाचित याच सडकेवरून हे गनिम इकडं आले असावेत असा विचार करत महाराजांनी गनिमांच्या सरदाराकडे पाहिलं. तो सगळ्या साधूंकडे संशयानं पाहत होता. हुजूर, औरंगजेबाचा आदेश आहे की प्रत्येक साधूंची तपासणी करावी. आम्हाला तुमच्या सगळ्या वस्तू तपासायच्या आहेत. आपापल्या झोळ्या खाली ठेवा. सरदार तकद्दीर खान असं म्हणाला तसे निराजी शांत होत म्हणाले, देवा, आम्ही साधे भोळे महादेव भक्त देवाच्या भेटीला निघालो. आमची तपासणी करून तुम्हाला काय मिळणार? फक्त तुमचा वेळ जाणार. आम्हा फाटक्या साधू लोकांकडे कसलं आलंय धनधान्य? तकद्दीर खानाने निराजीला शांत करण्याचा इशारा केला आणि एका मुघली सैनिकाला म्हणाला, सगळ्यांच्या झोळ्या काढून खाली ठेवायला लावा आणि तपासा त्या गठुड्यांमध्ये काय ठेवलं आहे ते. सबकी तलाशी लो. तसा तो सैनिक हात जोडत समोर आला आणि सर्व साधूंकडे पाहत म्हणाला, माफ करा मुनिवर्य, पण आम्हाला आमच्या बादशहाचा आदेश मान्य करावा लागणार आहे. कृपया सहकार्य करावे. तसे राघोजी खड्या आवाजात पण आदराने म्हणाले, आजवर तर कधी बादशाह औरंगजेबाने साधू लोकांची तपासणी करण्याचा आदेश दिला नव्हता. आताच काय तपासणी चालू केली? तकद्दीर खान राघोजीकडे पाहत म्हणाला, वो पाखंडी शिवा बादशाह को चकमा देकर आग्रा से निकल गया ना, त्यालाच शोधण्यासाठी तपासणीचा घाट घातलेला आहे. आम्हाला संशय आहे की तो साधूच्या वेशातून मार्गक्रमण करत असेल और इसलिए आपकी तलाशी ले जा रही है. निराजी स्मित करत म्हणाले, हुजूर, शिवाजी महाराज जर आग्र्यातून निसटले असतील तर ते दक्षिणेकडे जातील ना, इकडं वाराणसीकडे कशाला वेळ दवडतील? निराजी असं म्हणताच तकद्दीर खानाने तोंड वाकडं केलं आणि सैनिकांच्या झोड्या तपासण्याचा आदेश दिला. सगळ्या साधूंनी महाराजांकडे पाहिलं. महाराजांनी होकार दिला तशा सगळ्यांनी आपापल्या झोड्या काढून खाली ठेवल्या. सैनिक चालत समोर आला आणि झोडीपाशी बसला. त्यानं नेमकी महाराजांची झोडी उचलली आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलले. झोडीमध्ये रक्ताळलेले कोयते, खंजीर होते. तशाच भेदऱ्या नजरेनं त्यानं महाराजांकडे पाहिलं. महाराज एकटक त्याच्याकडे पाहत होते. अचानक त्या सैनिकांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. महाराजांनी ते बरोबर हेरले. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांना समोर पाहिल्याची भावना त्याच्या चेहऱ्यावर तरळली. धन्य धन्य झाल्याचे त्याचे भाव पाहत महाराजांनी सगळ्या साधूंना शांत राहण्यास इशारा केला. तसा तो सैनिक उठला आणि तकद्दीर खानाकडे पाहत म्हणाला, इनके झोलियों में कुछ भी नहीं हुजूर. कमंडलू, रुद्राक्षाच्या माळा वगैरे सगळं काही आहे. आपण खिंडीतून खाली जाऊ, शिवा आपल्याला तिकडं सापडेलच. हे सर्व साधू वेगळे आहेत. सेवक असं म्हणाला तसे सगळे साधू आपापल्या झोळ्या उचलण्यासाठी खाली वाकले. तोच तकद्दीर खानाने रुको अशा आवाजात सगळ्यांना रोखले. सगळेजण प्रश्नार्थक चेहऱ्यानं तकद्दीर खानाकडे पाहू लागले. तकद्दीर खान चालत समोर येऊ लागला. सगळे साधू शांतपणे त्याच्याकडे पाहू लागले. तकद्दीर खान नेमका महाराजांच्या समोर आला आणि त्यांच्या पायाजवळची झोळी उचलत म्हणाला, जरा मुझे भी देखने दो, झोळीमध्ये रुद्राक्षाची माळ कसली आहे ती. असं म्हणत त्यानं झोळी उचलली आणि त्याचे डोळेच फाटले. खणखणीत आवाजात तो शिवा असं ओरडला. पण शेजारी उभ्या असलेल्या त्याच्याच मुघली सैनिकाने त्याच्या छाताडावर जोरदार लाथ मारली आणि शिवाजी महाराजांकडे पाहत म्हणाला, तुम्ही निघा महाराज, मी थांबतो, याला बघतो तोपर्यंत. महाराजांना मोठं नवल वाटलं. तकद्दीर खान लांब जाऊन पडला होता, पण त्याच्यासोबतचे बाकी मुघली सैनिक तलवारी काढून साधूंच्या तुकडीवर चाल करून आले. सगळ्या साधूंनीही क्षणात खाली ठेवलेल्या झोडीतून खंजीर, कोयते, सत्तूर काढून मुघलांना कापण्याचा पावित्रा घेतला. तकद्दीर खान उठून उभा राहिला. त्यानं तलवार हातात घेतली. एका बाजूला 49 मुघली सैनिक तर दुसऱ्या बाजूला 15 साधू आणि एक मुघली सैनिक.
तकदीर खान कपड्यांवर लागलेला चिखल झटकत, शिवा, वो आगरा शहर था और ये हलधर खिंड है. इस जंगल में मेरा राज चलता है. इथले धबधबे, इथली खिंड, इथला वारा, इथले प्राणी आणि इथल्या एकूण एक झाडांवर माझी हुकूमत चालते. तू आग्रा से निकल गया, पर यहाँ पे तुझे जिंदा नहीं छोडूंगा मैं. तसे महाराज म्हणाले, तू तुझ्या सैनिकांना सांभाळू शकत नाही आणि या जंगलावर राज्य करण्याची भाषा करतोस. हे जंगल, नद्या, वारा, पाणी यांच्यावर आपली मालकी नसते, तर हा निसर्ग आपला मालक असतो आणि तू जंगलावर राज्य स्थापित करण्याचा मूर्खपणा करतोस. महाराज असं म्हणताच चवताळलेला तकद्दीर खान महाराजांवर चाल करून आला. पण राघोजी पुढे सरसावले आणि त्यांनी तकद्दीर खानाची तलवार कोयत्यावर पेलली. बाकी साधूही खंजीर घेऊन पाण्यातून चालत पुढे निघाले. तलवारी आणि खंजिरांचा आवाज ऐकू येऊ लागला. धबधब्याच्या प्रवाहात तो आवाज क्षणात गडप होऊ लागला. मावळे थकले होते, जखमी होते, पण गनिम समोर दिसताच प्रत्येकाची वेदना गायब होऊन मनात विद्रोह जन्मला. प्रत्येक साधू चपळाईने मुघलांना कापू लागला. रक्ताचा धबधबा वाहू लागला. गनिम आडवा पडत होता आणि पाण्याबरोबर वाहत धबधब्यातून खाली जात होता. भगव्या कपड्यातल्या साधूंनी एक एक मुघल कापायला सुरुवात केली. तसा बाकी शिल्लक मुघलांचा थरकाप उडाला. दोघा तिघांनी माघारी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण कोतोबांनी धावत जात त्यांचाही खात्मा गेला. तकद्दीर खान मात्र अद्याप झुंज देत होता. आपले सारे सैनिक मृत पावल्याचं लक्षात येताच मात्र तो हतबल झाला. त्यानं तलवार टाकली आणि महाराजांसमोर गुडघ्यावर येऊन बसला. मुझसे गलती हो गई महाराज. मी तुमच्यासारख्या पहाडाला आव्हान दिलं. माझी चूक पदरात घ्या आणि मला जीवदान द्या और मुझे माफ कर दो महाराज. असं म्हणत तो हात जोडू लागला. महाराज तकदीर खानाच्या डोळ्यात पाहत होते. राघोजी बोलू लागले, महाराज, याला जिवंत सोडून उपयोग नाही. याला सोडला तर हा उपकार विसरून पुन्हा त्या औरंगजेबाला मिळेल आणि आपला रस्ता त्या औरंगजेबाला सांगेल. याला मारून टाका महाराज. राघोजी असं म्हणाले तसं महाराजांनी त्यांच्यासोबत उभ्या असलेल्या मुघली सैनिकांकडे पाहिलं आणि ते म्हणाले, तुमचं नाव काय? तसा तो सैनिक हात जोडत म्हणाला, माझं नाव कृष्णसुंदर. मी तळकोकणातला आहे राजे. आपल्या पराक्रमाच्या, आपल्या स्वराज्याच्या गोष्टी मला माहिती आहे. सर्वसामान्य माणसांसाठी काय काय करता हे माहीत आहे आणि म्हणूनच माझ्या मनात तुमच्याविषयी खूप आदर आहे महाराज. महाराजांनी स्मित केलं आणि म्हणाले, तूच सांग कृष्णसुंदरा, आम्ही याचा काय निवाडा करायचा? याला माफ करून सोडून द्यावं की याला यमसदनी धाडून निर्धोक पुढं निघावं? कृष्णसुंदरने तकदीर खानाकडे पाहिलं आणि तो काही बोलणार तोच तकद्दीर खानानं कृष्णसुंदरला ढकललं आणि जीव खाऊन धावत धावत खोल धबधब्यात स्वतःला झोकून दिलं. सगळेजण चकित झाले. लगबगीनं काठावर आले आणि धबधब्यात पाहू लागले. कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतं. काही क्षण गेला आणि धबधब्यातून काठावर पोहत निघालेला तकद्दीर खान सगळ्यांनाच दिसला. हा जर जिवंत राहिला तर आपली खबर औरंगजेबापर्यंत पोहोचल्याशिवाय हा राहणार नाही महाराज.
दत्ताजी असं म्हणाले तोच कृष्णसुंदरने समोर होत महाराजांच्या पायाला स्पर्श केला. आशीर्वाद असू द्या राजे असं म्हणत धावत जात थेट धबधब्यात उडी मारली. आपण जगू की मरू याचा विचार न करता थेट धबधब्यात झेपावलेल्या कृष्णसुंदरचं सगळ्यांनाच मोठं आश्चर्य वाटलं. सगळेजण काठावर थांबून पाण्यात पाहत होते. कृष्णसुंदरही किनाऱ्यावर पोहोचता सगळ्यांना दिसला आणि सगळ्यांचा जीवात जीव आला. पण किनाऱ्यावर पोहोचलेला तकद्दीर खान लंगडत लंगडत जंगलाच्या दिशेने निघाला होता. त्याच्या मागावर असलेला कृष्णसुंदर लगबगीनं त्याच्याजवळ पोहोचला. तकद्दीर खानाने कमरेचा खंजीर काढलेला. कृष्णसुंदरही सावध होता. दोघांमध्ये झटापट होऊ लागले. आपण कृष्णसुंदरच्या मदतीला जावं असं निराजीच्या डोक्यात विचार चालू होता. तोच कृष्णसुंदरनं मोठ्या हात सफाईनं तकद्दीर खानाच्या थेट कानातच सत्तूर घातला आणि सरदार तकद्दीर खान दगडासारखा निर्जीव होऊन खडकावर आदळला. त्याच्या कानातून रक्ताच्या 2-3 चिडकांड्या उडत होत्या. तकद्दीर खान खाली पडला आणि त्याच्या शेजारी उभा असलेला कृष्णसुंदर वर पाहू लागला. उंच कठड्यावर उभा असलेला दख्खनचा साधू म्हणजे Shivaji Maharaj आणि त्यांचे साथीदार मोठ्या प्रेमानं कृष्णसुंदरकडे पाहू लागले. कृष्णसुंदरने गुडघे टेकले आणि आदराने तिथूनच नमस्कार करू लागला. त्याचा नमस्कार स्वीकारित महाराजांनी बाकी साधूंना इशारा केला आणि सगळेजण सडकेच्या दिशेनं निघाले.